आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
मनु मानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नाशिक यांच्या वतीनं कामगार दिनानिमित्त सामाजिक उपक्रमांच्या कार्यक्रमांचे आयोजन. मनु मानसी संस्थेच्या वतीनं 1 मे कामगार दिनाचं औचित्य साधून शीतला माता मंदिर, अमरधाम रोड, नाशिक गरजू घरकाम करणाऱ्या 50 महिलांना साडी वाटप करण्यात आले. तसेच विटा वाळू उचलणाऱ्या 20 कामगारांना शर्ट पीस, पॅन्ट पीस देण्यात आले. परिसरातील 10 कुटुंबाला थंड पाणी पिण्यासाठी मातीचे झाकण असलेले माठ वाटप करण्यात आले. मानसे संस्थेच्या मेघाताई शिंपी यांचं मनापासून आभार मानले. मनु मानसी संस्थेच्या वतीनं नेहमीच सामाजिक उपक्रम होत असतात. मनु मानसी संस्थेच्या संस्थापिका मेघा शिंपी यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना ज्या सामाजिकदृष्ट्या मदत करणाऱ्या संस्थांनी किंवा एक हात मदतीचा या भावनेनं मदत करणाऱ्या शैक्षणिक किंवा रोजच्या दैनंदिन गरजा, उपयोगी वस्तू यांच्या मदतीसाठी, खास करून ज्या मुलांनी मातृपितृ छाया गमावलेल्या बालकांसाठी शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक मदतीसाठी मनु मानसी या सामाजिक संस्थेच्या वतीनं आपण मदत करू शकता. तसेच दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मनु मानसी संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष मेघाताई शिंपी यांच्या वतीनं कामगार दिनानिमित्त ऐन उन्हाळ्यात थंड पाणी मजदूर घरेलू कामगारांना थंड पाणी पिण्यासाठी मिळावं म्हणून पिण्याच्या पाण्याचे मातीचे माठही देण्यात आले. यासाठी अनिल नहार आणि मीराताई यांनी सहकार्य केले. तसेच गरजू महिला आणि बांधवांसाठी साडी आणि शर्ट पीस, पॅन्ट पीस यांचे मेघाताई शिंपी मनु मानसी संस्थेच्या वतीनं वाटप करण्यात आले. या उपक्रमासाठी संस्थेच्या अध्यक्षा मेघा राजेश शिंपी, कार्याध्यक्ष मीरा आवारे, सदस्या रुपाली कोठुळे, तणू शेख, लीना गिरमे आणि शोभा सावंत यांचे विशेष सहकार्य लाभले. कामगार हे वर्षभर मोलमजुरी करून आपले दैनंदिन जीवन जगतात. समाजातील प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्या समस्यांचं निराकरण करून त्यांना मदत केली पाहिजे. जिथे कमी तिथे आम्ही, असे संस्थेच्या अध्यक्षा सौ मेघा शिंपी यांनी आपलं मत व्यक्त केलं.
आज मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अंतर्गत 1 मे कामगार दिनानिमित्त साडी वाटप, नंतर शर्ट पीस, पॅन्ट पीस हे वाटप केलं आणि गार पाण्याचा मटका देण्यात आले. 40 महिलांना साडी वाटप करण्यात आले. नंतर 15 ते 20 पुरुष आणि त्यांचे जे काही पुरुष आलेले नसतील त्या महिलांना आम्ही शर्ट वाटप दिले. कारण की आज कामगार दिन, हे लोक कामगार दिनाच्या दिवशी यांना आज तर सुट्टी असतेच, पण वर्षभर हे काम करत असतात आणि सगळीकडे त्यांचे कष्ट दिसत असतात, पण त्यांच्यापर्यंत कोणी पोहोचत नाही. आज मनुमानसी संस्थेने ही त्यांची दखल घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचले आणि त्यांना शर्ट पीस, पॅन्ट पीस हे वाटप केलं. महिलांना साडी वाटप करून त्यांना सन्मानित करण्यात आलं आणि असेच उपक्रम आम्ही नेहमी घेत असतो. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा असे आमचे उपक्रम असतात. आमचा लवकरच शैक्षणिक उपक्रमसुद्धा होणार आहे. तर त्या उपक्रमासाठी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावे आणि जास्तीत जास्त शैक्षणिक वस्तूंची आमच्यापर्यंत पोचवणी करावी अशी आम्ही विनंती करतो आणि सगळ्यांना आम्ही असं आवाहन करतो की तुम्ही आम्हाला सामाजिक कार्यासाठी सपोर्ट करत जा आणि आम्हाला आमची कार्याची दखल घेत जा, हीच आमची विनंती आहे. आज कामगार दिनानिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि महाराष्ट्र दिनानिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज मनुमानसी संस्थेच्या अंतर्गत जे काही मटका वाटप झालेलं आहे, थंड पाणी पिण्यासाठी जे काही मटका वाटप करण्यात आलेलं आहे, ते पूर्णपणे सहकार्य आम्हाला अनिल नहार सर आणि मीराताई यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच सहकार्य त्यांचे कायम लाभत राहो आणि मनुमानसी संस्थेला पुढे नेत राहो त्यांनी, हीच आमची विनंती आहे आणि त्यांचे अभिनंदन आणि धन्यवाद.
नमस्कार. आज कामगार दिन असल्यामुळं मनुमानसी संस्थेच्या अंतर्गत 40 एक महिलांना आपण साड्या वाटप केलं आहे. आज मेघाताईंचं दरवर्षी सीझनप्रमाणे ते सगळं हे करत असतात. मेघाताई, अशीच तुमची उत्तरोत्तर प्रगती होत जावो. आता या उन्हाळ्यामुळे मेघाताईंनी 10 माठ आपण बघितलेले आहेत. 10 माठ आपण सगळ्या गोरगरीब महिलांना आपण दिलेले आहेत. 15-20 एक पॅन्ट शर्ट पीस त्यांनी हे केलेले आहेत आणि बऱ्याचशा महिलांना आपण 40-50 महिलांना साड्या वाटप केल्या आहेत. मेघाताई, असेच उत्तरोत्तर तुमची प्रगती होत जावो आणि आम्ही तुमच्या सपोर्ट आम्ही तुम्हाला नक्की करू.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्र दिनाच्या 1 मे महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा मनु मानसी सेवाभावी संस्थेतर्फे आणि सर्व आमची महिला टीम यांच्याकडनं कामगार लोकांना सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आजचा उपक्रम राबवलेला आहे आपण मेघाताई शिंपी आणि पूर्ण आम्ही टीमने हा राबवलेला आहे की प्रत्येक महिलेला एक एक साडी दिलेली आहे. 40-50 साड्यांचं वाटप पण इथे झालेलं आहे आता. आणि उन्हाळा एवढा लागलेला आहे की खूप कडाक्याचं ऊन पडलेलं आहे आणि वर्करपर्यंत कोणी पोचत नाही, परंतु ह्या सेवाभावी संस्थेमार्फत नक्कीच आम्हाला इथपर्यंत यायची संधी मिळाली, यांनी संधी दिली आणि भरपूर असं माठांचं वाटप आपण थंड पाणी मिळावं म्हणून त्यांना माठांचं पण वाटप केलेलं आहे. आणि भरपूर या संस्थेमार्फत खूप असे प्रोग्राम चालतात आमचे. निश्चितच आता ह्या उन्हाळ्याच्या याच्यामध्ये त्यांना माठांचं पण सहकार्य होईल. ज्यांना नव्हते त्यांना अक्षरशः गोरगरिबांना खरोखर आज गरज होती, तर ती आपण ह्या संस्थेमार्फत हा उपक्रम राबवला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे.
प्रतिनिधी योगेश सोनगिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.